हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो अंड्यांच्या रिलेटेड आहे. तर आज एक तुम्ही देखील असं अंड कुठंच पाहिलं नसेल असं अंड निघलेलं आहे आमच्या पोल्ट्रीमध्ये. आणि ते अंड जे आहे ते माझ्या मुलाने आर्यननी तर तर ते अंड जे आहे ते आर्यनला भेटलेलं आहे. तर आर्यन हाय कर.
हाय.
तर माझ्या आर्यननी ना शोधच लावला म्हणावं लागेल, कारण आर्यननी ते अंड शोधलं. म्हणजे नेहमी तो जायचा, तर त्यांनी एक दुपारी गेला आणि किती अंडे आणले होते रे?
अठरा.
बावीस होते तसं ना. अशा दुपारी त्यांनी अठरा अंडे आणले होते आणि त्याच्या अगोदर मी सकाळी पंचवीस घेऊन आले होते. तर अठरा अंड्यांमध्ये एक छान असं अंड तुम्ही बघितलेलं नाही आहे असंच अंड आहे, एकदम युनिक आहे. तर चला मी तुम्हाला ते अंड कसं आहे ते दाखवणार आहे. अगदी वेगळं आहे. तर त्याचा आकार, त्याचा शेप, सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत. तर हे अंड बघून आम्हाला तर खूप खूप वेळ विश्वासच बसेना की अंड्यांचा जो आकार आहे तर तो तर तो आकार जो आहे ना अंड्याचा तो खूप सुंदर सुंदर नाही म्हणता येणार आहे, खूप विचित्र विचित्र म्हणावं लागेल आकार आहे आणि वेगळाच आकार आहे त्या अंड्याचा. तर तुम्ही असं अंड बघितलेलं आहे का? तर बघितलं असेल ना तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर देखील करा, कारण हे जे अंड आहे हे नवीनच अंड आहे. तर आता मी तुम्हाला ते अंड कसं आहे अगदी जवळून दाखवणार आहे. तर दुपारी आर्यनची श शनिवारची जी स्कूल असते तो दुपारी लवकर आलेला आणि सकाळी लवकर दुपारी आल्यानंतर तो तो तर त्याची पहिली व्हिजिट असते पोल्ट्रीकडे आणि पोल्ट्रीकडे गेल्यानंतर तो पूर्ण अंडे गोळा करून आणतो. त्याच्या तर चला मी तुम्हाला ते अंड दाखवणार आहे, एकदम जवळून दाखवणार आहे. आणि अंड बघितल्यानंतर आर्यन तुला काय वाटलं ते सांग, सांग ना आम्हाला सांगत होता.
ते शेपच असं तो ते टोक नसतं का, ते इकडे ऊन ते थोडं असं वाकडं झालेलं आहे आणि तिथून असं छोटं असे.
हम्म <laughs> मला पण नाही कळलं नेमकं, मी पण तुम्हाला काय सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे मी ते तुम्हाला अंडा दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, साईड थोडंसं मागव. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं जे आहे ते अंड आहे. आणि हे अंड जे आहे ते तुम्ही नीट बघून घ्या कसं वाटतंय तुम्हाला. तर याला मी तुम्हाला जवळून दाखवते मी. तर एक मिनटं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हे अंड जे आहे ते कसं आहे, याचा आकार जर तुम्ही बघितला ना तर ही जी आहे ही चोच वाटते, ही जी आहे असं वाटतं की पिल्लाची चोचच आहे. आणि हे खूप असं हा भाग कडक आहे अंड्याचा, तुम्ही बघू शकता हा कडक आहे. तर मी तुम्हाला लाल याच्यावरती व्यवस्थित दिसत नाही, तर हे याच्यामध्ये दाखवते आहे की कशा पद्धतीने. तर आता लाल याच्यावर ठेवल्यानंतर बघा किती सुंदर असं स्पष्ट दिसत आहे. अंड सुंदर नाही आहे पण दिसताना किती स्पष्ट दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर ही आहे ना, तर ही चोचच वाटते आहे. अगदी विचित्र पद्धतीचं जे अंड आहेत ना हे इथं तुम्ही बघू शकता कसं आहे. तर एकदम लूज आहे, एकदम असं एखाद्या फुलाची पाकळी नाही का त्याप्रमाणे आहेत. आणि अंड इथून जे आहे ते हे पूर्ण अंड आहे. तर हे अंड नेमकं आम्हाला खूप भीती वाटली जेव्हा बघितलं तेव्हा, असं विचित्र असं अंड मला वाटलं. तर मला असं वाटलं की आता मला व्हिडिओ बनवायचा आहे तर मी ह्याबद्दल व्हिडिओ बनवावा. आणि अंश दोन अंश दोन मिनटं नको बेटा नको.
नो अंशू, अरे नो. तरी बघा अंशनी हे काढलेलं आहे आणि बघा अशा पद्धतीने काढून टाकलेलं आहे अंशनी. तर याच्यामध्ये गिल आहे, गिल पण याचा बाहेर, आता याचा जो याचा जो गिल आहे ना तो तो देखील बाहेर निघत नाहीये. खूप विचित्र पद्धतीचं हे अंड आहे.
भाऊ.
तर चला, तुम्हाला हे अंडे कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.